कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारातून जाणाऱ्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर सुरक्षेसाठी उभारण्यात आलेल्या लोखंडी अँगलची चोरी करणाऱ्या चोरट्यांचा कोपरगाव तालुका पोलिसांनी पर्दाफाश केला असून तीन आरोपींना पोलिसांनी गजाआड करत त्यांच्याकडून चार लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, समृद्धी महामार्गाचे अडतीस वर्षीय सुपरवायझर मोहन विठ्ठल निगडे यांनी कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर पासष्ट हजार शंभर रुपये किमतीचे एकशे शहाऐंशी लोखंडी अँगल चोरीस गेल्याची तक्रार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली होती. त्यानुसार तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला व याबाबत डीवायएसपी शिरीष वमने व पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस तपास करत होते. सदर तपासाची चक्रे फिरवत असताना पोलिसांनी गुप्त बातमीदाराच्या मदतीने तपासाला गती देत पद्धतशीरपणे सापळा रचून सदर चोरीतील आरोपी सागर हनुमंत आहेर वय चोवीस वर्ष, अशोक बळीराम आहेर वय एकोणतीस वर्ष, दोन्ही राहणार आहेर वस्ती भोजडे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, तसेच सदर चोरीचा माल विकत घेणारा आरोपी विजय संजय मुळेकर वय वर्ष पस्तीस, राहणार शिवाजीनगर, दहेगाव बोलके, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर अशांना गजाआड केले आहे. सदर चोरट्यांकडून पासष्ट हजार रुपये किमतीचे एकशे शहाऐंशी लोखंडी अँगल व चार लाख रुपये किमतीची पिकअप असा चार लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी हे करीत आहे.
दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी समृद्धी महामार्गावरील धोत्रे शिवार पोल क्रमांक पाचशे सहा व पाचशे सात या ठिकाणावरून लोखंडी अँगलची चोरी करण्यात आलेली होती. सदरची मालमत्ता ही समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र शासनाच्या ताब्यातील असल्याने व सदरचा प्रकल्प हा फार मोठा असल्याने त्याचे गांभीर्य ओळखून मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, पोलीस स्टेशनकडील नेमणुकीस असलेले P S I Chaudhari, police शिपाई रशीद शेख, पोलीस शिपाई नवाळी यांना तात्काळ बोलावून हा गुन्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये या गुन्ह्याची उकल झाली पाहिजे अशा त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. या सूचनांचं पालन त्यांनी तंतोतंत करून अ, या गुन्ह्यामध्ये सदरचा गुन्हा हा धोत्रे शिवारातीलच दोन, भोजडे शिवारातील दोन आरोपितांनी केल्याची माहिती मिळा त्यांना गोपनीय बातमीदाराद्वारे मिळाली. त्यांनी तात्काळ सागर आहेर आणि अशोक आहेर हे भोजडे गावातील राहणाऱ्या दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्यात अटक केली आणि अटकेदरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्ह्यात चोरी केलेला म्हणजे एकशे शहाऐंशी लोखंडी अँगल सदर गुन्ह्यात चोरी करण्यात आलेले होते. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली पिकअप व नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जे पासष्ट हजाराचा मुद्देमाल एकशे शहाऐंशी लोखंडी अँगल होते, तसेच चार लाखांची महिंद्रा बोलेरो हे सर्व, त्याचबरोबर सदरचा माल हा त्यांनी ज्या रिसिव्हर ज्या भंगारवाल्याला दिलेला होता त्यांना विजय मुळेकर राहणार दहेगाव बोलके शिवार यांना देखील नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्ह्यातील तिन्ही आरोपितांचा तीन दिवसांचा पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आलेले होते. अधिक तपास करीत आहोत.
कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, उप पोलीस निरीक्षक Kamalakar Chaudhari, police constable Rashid Shaikh, Prakash Navale, Kisan Sanap, police head constable Madhusudan Dahiphale अशांनी केले आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.